नमस्कार मंडळी, Shilpa Tembe या मल्टी टॉपिक चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत उपवासाचं कोनफळाचं थालीपीठ. हा कंद आहे, याला कोनफळ असं म्हणतात. आतमध्ये असा दिसतो, आत पांढरा आणि असा जांभळ्या रंगाचा आहे. सालं काढून घेतल्यावर असा दिसतो. किसून घेणार आहे पहिल्यांदा. दोन कोनफळांचा एवढा किस झालेला आहे. आता याचं आपण उपवासाचं थालीपीठ बनवणार आहोत. याच्या पुढची रेसिपी माझी नणंद सौ संगीता ठक्कर सांगतील.
नमस्कार. कोनफळाचं थालीपीठ बनवण्यासाठी सुरुवातीला आपण दोन चमचे शेंगदाणा कूट, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही त्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. एक ते दीड चमचा उपास भाजणी किंवा राजगिरा पीठही तुम्ही वापरू शकता. एक ते सव्वा चमचा पिठी साखर, एक ते साधारण एक चमचाभर मीठ, आवश्यकता असली तर तुम्ही परत वाढवू शकता. एका लिंबाचा रस, आलं मिरची पेस्ट, तुम्हाला जशी तिखटपणा आवडत असेल त्याप्रमाणे, आणि चवीप्रमाणे कोथिंबीर बारीक चिरून. हे सगळं साहित्य आपण एकत्र करणार आहोत. कोनफळ हे मुळातच चिकट असल्यामुळे त्याला खरं तर कुठल्याही पिठाची जास्ती गरज नसते बांधण्यासाठी, परंतु आपण त्याला थोडा कुरकुरीतपणा येण्यासाठी उपास भाजणी किंवा राजगिरा पीठ घालू शकतो.
थोडंसं लाल तिखट आणि जिरा पावडर
जिरे पावडर आवडीप्रमाणे आपण टाकूया. उपवासाचं थालीपीठ असल्यामुळे आपण फ्रायपॅनला थोडं तूप लावून घेणार आहोत.
आता याचे साधारण तीन थालीपीठ होतील.
हां, अंदाज घ्यायचा, एकदम पातळ व्हायला हवं थालीपीठ, जर आपण जाडपणा यायला नको.
ओके, याला चिकटू नये म्हणून थोडंसं तुपाचा हात घ्यायला पाहिजे, बरोबर.
तुपाचं बरोबर.
मग आपण थालीपीठाला करतो तशी भोकं पाडून त्याला हे करायचं का? का
नुसतं आपण सुरुवातीला ठेवलं तरी चालतं.
अच्छा,
तुम्ही त्याला भोकं पाडून तूप सोडलं आतमध्ये हो तरी सुंदर लागतो.
असं नाही, त्याला जसं थालीपीठासारखं दिसतं.
हो.
<laughs>
बरं, आता हे थालीपीठ सुरुवातीला फास्ट गॅसवर आणि नंतर स्लो गॅसवर आपण भाजून घेऊया.
आता हे एका बाजूनं चांगलं झालंय, हे पण आता परतणार आहोत. हे बघा, छान असं मस्त थालीपीठ तयार होतं.